तर आता वाजले आहेत 4:45,
2-3 2 असेल.
2-3 किलोमीटर राहिलंय. मला ना मनापासून वारी करायची आहे आणि हे सगळं तुमच्या हातात आहे बरं का. एवढा आनंद कधी नाही झाला शुभू. साक्षात आकाश सूर्यवंशी. सासवडमध्ये सर्व्हिस खतरनाक आहे, म्हणतात सेवा. सासवडचा हा ब्रिज नवीन झालाय, नवीन ब्रिज झालाय, रस्ता खूप चांगला झालाय. आता कसं विषय माहिती आहे का हो, अर्धा अर्धा रस्ता झालाय, अर्धा बाकी आहे, त्यामुळे थोडेसे प्रॉब्लेम पण आहेत. पण पुढचं वर्ष जरा सुखाचं जाईल असं मला वाटतंय. मोठा रस्ता असेल, गडबड गोंधळ होणार नाही. हो का. पुढचं भविष्य जर सुखात पाहिजे असेल तर आज थोडेसे खच केलीच पाहिजे, काम केलंच पाहिजे. तसंच आहे पण एवढं चांगलं बोलते नाही, एवढं चांगलं, एवढं हे म्हणताय की मी बोलू. हा बघा, आता एवढं तर सिम्पल आहे की ज्याचे विचार तो मांडून तो भारी चांगला मांडू शकतो. तर हे खूप चांगलं बोलले, मी म्हणलं तू बोल भाई, धर बोल बोल.
काय?
आत्ता जो टॉपिक आपला चालला तो एवढं जवळ सांगितलं ते फक्त सांग, विचार मांड फक्त.
काय नाही,
पटलं तर पटलं, नाही पटलं तर साईडला.
मी असं म्हणत होते की बऱ्याचशा जणांसाठी वारी म्हणजे युजली असं लोक विचार करतात की वारी म्हणजे लोक काय करतात तर आळंदी देहूपासून पंढरपूरपर्यंत चालत जातात. का तर विठ्ठलाला भेटायला. विठ्ठलाची एकादशी असते, आषाढी एकादशी असते. म्हणजे बरेचसे जण याला फक्त स्पिरिच्युअल किंवा धार्मिक गोष्ट मानतात. पण मला असं एक 2-3 वर्ष वारीत फिरल्यानंतर मला असं रिअलाईज झालं की सगळ्यांसाठीच वारी फक्त विठ्ठलापुरती मर्यादित नाही आहे. बऱ्याचशा जणांसाठी म्हणजे वारी म्हणजे असं असू शकतं की काही जे 20-20, 30-30 वर्ष, 35 वर्ष, 40-40 वर्ष वारी करणारे लोक आहेत, मग त्यांच्यासाठी मे बी असं असू शकतं की त्यांचे जे काही फ्रेंड्स जे वारीत बनलेले आहेत, जे वारीत दरवर्षी त्यांना भेटतात, ते कदाचित वर्षातनं त्याच 15 दिवसात त्यांना भेटत असतील, नंतर त्यांचा कॉन्टॅक्ट होत नसेल. मग त्यांच्यासाठी वारी म्हणजे त्या मित्रांना भेटणे, मैत्रिणींना भेटणे, किंवा जे अगदीच म्हणजे सगळं आयुष्यभर काम करून वैतागून फॅमिलीला सांभाळून नंतर जे वैतागलेत आणि अजून पण संसारात गुरफटलेत, अजून पण संसारात अडकून आहेत, त्यांच्यासाठी वारी हा एक एस्केप असू शकतो 15 दिवसासाठी, की त्या 15 दिवसातच त्यांना त्यांच्या मनासारखं मुक्तपणे वावरता येत असेल, वागता येत असेल त्यांच्या फ्रेंड्ससोबत. आणि काही लोकांसाठी काय म्हटलं होतं मी की
की नवीन ठिकाणी येणं, फिरणं, बघणं, जग बघणं.
हां, म्हणजे याच्यातले बरेचसे जण असे आहेत की पार जळगाव, धाराशिव, छत्रपती संभाजीनगरच्या साईडचं कुठलं तरी लोकल गाव आहे तिकडं.
कर्नाटकमधले आहेत, केरलामधले आहेत, खूप सारे मराठी लोक.
बॅटरी बॅटरी. अच्छा, हां, कर्नाटक साईडहून आलेले आहेत, खूप रुरल एरियातून आलेले आहेत.
हां,
मग त्यांच्याकडे बघून, त्यांच्यासोबत बोलून असं वाटतं की त्यांच्यासाठी मे बी वर्षातले हे 2 ते 3 दिवसच असतील की जे ते पुण्यासारख्या सिटीत येतात. मग इथलं त्यांना खूप वातावरण आवडत असेल मे बी, कारण ते कधी जास्त येत नसतील, वर्षातनं एकदाच येत असतील. तर मी हे ह्याला सांगत होते की वारी फक्त विठ्ठलापुरती मर्यादित नाही आहे बऱ्याचशा लोकांसाठी. कधी कधी विठ्ठल हा निमित्त असू शकतो आणि त्यांना त्यांच्या मनासारखं जगण्याचे हे 15 दिवस भेटू शकत असतील.
मुंगे आहेत पुढं बस.
त्याच्यामुळे बरेचसे जण वारीत येत असतील असं मला वाटतं, असं मी याला सांगत होते.
पण किती चांगले विचार आहेत बघा ना, हे किती चांगला विचार आहे, अजून काय पाहिजे.
वैभव संग्राम सुवर्णकार कारवा हॉटेलच्या समोर यायचं आहे. आपले मित्र या ठिकाणी थांबलेले आहेत स्टेजजवळ. शंकरराव होळंबे येळंबकर कोठे असतील त्यांनी स्टेज जवळ या.
मी नाही टाकूंगा ये. तर आता वाजले आहेत 4:45 आणि सासवड किती राहिलं असेल?
सासवडच आहे.
सासवड नाही आहे, सासवड जरासा अजून पुढे आहे,
2-3 2 असेल.
2-3 किलोमीटर राहिलं आहे. आपल्याला स्टँडपर्यंत जायचं आहे. स्टँडपाशी शुभम येणार आहे आणि पालखी अजून घाटातच आहे वाटतं माऊलींची, अजून वर आली नाही. नाहीतर एवढी गर्दी असते का नाही बाई, चिरडा चिरडी डायरेक्ट. तरी पण या टायमाला पण नाही नाही म्हणताना खूप माणसं आहेत, अति माणसं आहेत. कारण ते घाटाच्या तिथंच ते कुठलं रे ते खालचं निवास, खालचं गेलं वडकी, वडकीतनंच खूप साऱ्या लोकांनी कल्टी मारले.
मला ना मनापासून वारी करायची आहे आणि हे सगळं तुमच्या हातात आहे बरं का. म्हणजे तुम्ही लोक सगळे बॉस आहे, मी तुमचा कामगार आहे, असंच आहे. तुम्ही जरा सपोर्ट करा, दाखवा, सपोर्ट दाखवा भाई. मला ना आळंदी ते पंढरपूर वारी करवा. मग चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा भाई, लोकांना सांगा. हा ना, कारण भाई कशाचीच एंटरटेनमेंटची कमी नसणार आहे तुम्हाला मग. कारण मला सुट्ट्या नाही टाकतायत, खूप साऱ्या गोष्टी करता नाहीत, बोलता नाहीत, अजून पण खूप सारी दडपण असतात. त्यामुळं भाई करा जरा काहीतरी चॅनलचं. आणि हो का काकू, स्लो फुगडी, दोन फुगडीत काम संपलं. पण तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, सिरियसली. करा जरा चॅनलला, करा पुश, करा करा. आता शुभम पोचलाय आणि आपण अजून पण थोडंसं मागे आहे, म्हणजे 3-3.5 किलोमीटर सासवडच्या मागे आहे. मग शुभम उलटा यायला लागलाय, मग त्यांनी लाईव्ह लोकेशन पाठवलं आहे, आपण तसं जाणार आहे. पण ब्रिजवर आहे, ब्रिज क्रॉस केलं की बहुतेक भेटेलच, पण लवकर होईल. मग आपण बसायचं आणि बोपदेव मार्गेच जायचं आहे. मग शुभमच्या इथली गाडी घ्यायची आणि मग घरी जायचं आहे. तर असं आहे, ऐसी दिवानगी आहे मग, ऐसी दिवानगी. आणि हा दुसरा ब्रिज आहे सासवडपासून चालू त्या माऊलीच्या मूर्तीपासून. खूप भारी रस्ते केलेत, नवीनच काम आहे बघा. सो आता हा ब्रिज उतरेल तोपर्यंत शुभम येईल. आता असा विषय झाला आहे की शुभमला कुठेतरी थांबवलंय, त्याला उलटं सोडणं झालं, त्यामुळं आम्ही चालत चाललोय वापिस उलटं. आणि रेंज नसल्यामुळं काय आवाज बिवाज पण येत नाही आहे. आणि पलीकडनं टू व्हीलर चालले, त्यामुळे ते पण लक्ष द्यायला लागणार आहे बाई, नाहीतर ते जायचं वापस उलटं आणि आम्ही जायचो इकडं उलटं. एवढा आनंद कधी नाही झाला शुभू. अच्छा गाव पोरगा आलं गेला बाई. गाडी कुठे? संपला विषय, गाडी आलेली आहे. अहो हिच्या पायाला ना चमडं निघलंय, त्यामुळं सॉक्स घालून शूज घातले तर
चार्जिंग संपत आली 12%.
12% भाई परमेश्वरा.
मी तुम्हाला एवढ्या तीक्ष्ण नजरेनं पाहिलं, मला ॲम्ब्युलन्सचा आवाज आला ना फोनमध्ये, मी म्हणलं इथंच कुठेतरी असणार म्हणलं जवळ.
हा भाई परमेश्वर पांडुरंग आमच्या माऊली आली बघा आम्हाला घ्यायला. मग आता चला झाला विषय, विषय भाई विषय झाला. इथं एवढ्या गोष्टी बदलल्यात का नाही भाई साहेब. आता इकडं कुठेतरी बायपास झालाय, तो कुठं जातो माहीत नाही. आणि शुभमची गाडी बघा इथंच लावली कुठेतरी. ओ बाबा बाबा भेटले. आता शुभम रवी हा बघा, एक मिनिटात आहे. आता गाडी काढू आणि उलट जाऊ आता. फायनली बसलोय भाई. बसल्यावर जे सुख आहे ते सगळं शुभम रवी ढोण्याला जाणार आहे. तो गावात माणसं बघा आणि शुभम कसली गाडी ताणताय बघा. बेकार अँगल लावलाय आपण, बेकार म्हणजे वरण वेव 360 लावलाय, 360. होय का यांना दिसायला म्हणून. तर आता आम्ही सासवडमध्ये शुब्बू आबा मी आणि इथंच माननीय श्री आकाश सूर्यवंशी विथ फॅमिली भेटणार आहेत. ते पण आले, ते मागं आहेत. मग आमचा हा स्टॉप सांगितला, जिओ स्टॉप, जिओ जी भरके. मग आता त्यांची वाट बघत थांबलो, त्यांना हाय हॅलो करू, त्यांचे मम्मी पप्पा पण आले, आशीर्वाद घेऊ आणि मग निघू.
त्यांना विचार बरं पाहिजे.
अख्खी दिंडी झाली, टिळा आत्ता लागलाय, अख्खा राऊंड झाला. आता जेव्हा घरी जायची वेळ आहे तेव्हा लागलाय टिळा. साक्षात आकाश सूर्यवंशी आणि हे त्यांचे मम्मी पप्पा, नंतर दाखवतो.
काय म्हणता सर?
बोला की
काय बोलू पाटणकरां,
काही बोला.
आज आपल्यासोबत आहेत शुभम रवी डोने
आदल्या दिवशी
न्यू ब्लॉगर स्टार्ट झाला, न्यू ब्लॉगर.
न्यू ब्लॉगर
आणि Avinash Patankar. कसं वाटतं आपल्याला, आपण दिंडीमध्ये आलात?
इकडे फिरवा नका, ते नका दाखवा.
गार गार.
ब्लॉगर झालेत, कॅमेरा चुकीचा फिरवला,
माणूस जरा नवीन आहे हो.
परत.
परत फिरवायला लागलाय. POV चांगला दिसायला झालाय माणसाकडनं.
तुम्ही बोला.
अरे
घ्या ठेवा.
चलो आता आकाश सरांना बाय बाय म्हणून निघूया आणि आपण आता घरी निघूया, कारण भरपूर वेळ झाला आहे, 7 वाजल्यात आणि आपल्याला ट्रॅफिक लय लागणार आहे. आणि घरी पोचायला नाही म्हणलं तरी शुभमच्या घरात जाऊन म्हणजे 9, 9, 9:30, 10 वाजतील. तर हा ब्लॉग आपण इथंच थांबूया. तर हा ब्लॉग इथपर्यंत बघितला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे भावांनो, मित्रांनो, आई माय माय बापांनो. <laughs> प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी. कसे आहेत खतरो के खिलाडी बघा, खतरो के खिलाडी. तर इथं सासवडचा विसावा इथे आणि हे स्टँड समोर आहे. जे नवीन यायला लागले बाळू मामाच्या नावानं चांग भलं. जे सासवडमध्ये यायला लागले त्यांना सांगतो, स्टँडच्या समोर विसावा आहे पालखीचा 2 दिवस. आणि आम्ही कराडकर सासवडमध्ये सुद्धा शिवराज ढाबा कराड. संपला विषय. आ जाळंधूर संकट मी झूम करून टाकणार. जगात कुठेही अख्खा मसुरा खावा आणि शिवराजचा अख्खा मसुरा खावा, एक नंबर असतोय बाई. बघा शिवराज. सासवडमध्ये सर्व्हिस खतरनाक आहे. लोक डायरेक्ट इष्टीमध्ये डायरेक्ट खिचडी द्यायला लागलेत फ्री. म्हणतात सेवा डायरेक्ट टेम्पोत. कसं आहे बाई सेवा, कसं आहे डायरेक्ट टेम्पोत बाई. पावसाची झुरझुराट आणि मावसाची सुरसुराट म्हणून आम्ही शुभमकर रवी ढोणे हे घालायला लागले आहेत रेनकोट. आणि खूप सारे पाऊस आल्यामुळे आम्ही थांबलेलो आहे, कारण ह्यांच्याकडे नाही रेनकोट. आम्ही दिला रेनकोट, आम्ही छत्रीमध्ये जाणार आहे. फायनली आपण पोचलेलो आहे. कृपा शुभूची सुंदरी बघा तिकडं पलीकडे, पलीकडे सुंदरी. आता बॅग घेऊ आणि अंगात जरासा रग आहे तोपर्यंत लगेच खपळू घरी.
घेणार चहा पण.
नाही.